विचार क्रांती दर्शनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की आपलं कौटुंबिक जीवन, आपलं घर हे आपल्यातले सर्वोत्तम गुण बाहेर आणण्याचं एक शक्तिशाली माध्यम कसं बनू शकतं. चला तर मग सुरुवात करूया. कुटुंबाचा खरा अर्थ, त्याचा मूळ उद्देश समजून घेण्यासाठी एका खूप सुंदर रूपकापासून सुरुवात करूया. म्हणजे नेमकं काय असतं कुटुंब? याबद्दल पंडित श्रीराम शर्मा आचार्यजींनी एक खूपच सुंदर विचार मांडला आहे. ते म्हणतात की कुटुंब म्हणजे फक्त चार भिंती आणि एक छत नाही, नाही, तर कुटुंब ही आपल्या आयुष्याची पहिली प्रयोगशाळा आहे, जिथे आपण सहकार्य, सहनशीलता आणि शिस्त यांचे पहिले धडे गिरवतो. खरं तर हीच आपल्या चारित्र्याची पायाभरणी करणारी पहिली शाळा आहे.
जरा विचार करा, याच प्रयोगशाळेत, याच घरात आपण एकमेकांना सांभाळून घ्यायला शिकतो, एकमेकांसोबत जुळवून घ्यायला शिकतो, नाही का? सहकार्य, सहनशीलता, शिस्त हे सगळे महत्वाचे गुण इथेच तर रुजतात आणि हेच गुण पुढे जाऊन आपल्याला एक यशस्वी आणि समाधानी आयुष्य जगण्यासाठी मदत करतात.
बरं, आता ही जी शिकवण आहे ना, ती फक्त आपल्यापुरती मर्यादित राहत नाही. ती पुढे पसरते आणि एका मोठ्या, एकमेकांशी जोडलेल्या प्रणालीचा, एका मोठ्या सिस्टीमचा भाग बनते. याला आपण एका सहकारी संस्थेसारखं समजू शकतो. म्हणजे कसं? तर बघा, जसं एका संस्थेत प्रत्येकाची भूमिका ठरलेली असते, प्रत्येकाची जबाबदारी असते आणि सगळे मिळून काम करतात, अगदी तसंच कुटुंबाचं आहे. घरातला प्रत्येक सदस्य महत्वाचा आहे आणि जेव्हा सगळेजण मिळून जबाबदारी उचलतात, तेव्हाच घराचा गाडा सुरळीतपणे चालतो.
पण मग एक प्रश्न येतोच की जेव्हा इतके लोक एकत्र राहतात, तेव्हा ही सगळी व्यवस्था, ही सिस्टम नीट कशी चालवायची? घरातला सुसंवाद, ते प्रेम कसं टिकवून ठेवायचं? हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, नाही का?
आणि ह्याचं उत्तर एका खूप साध्या पण तितक्याच महत्वाच्या तत्वात दडलेलं आहे. हेच तत्व एका सुव्यवस्थित आणि प्रगतिशील घराचा खरा पाया आहे. तर रहस्य आहे बॅलन्समध्ये, समतोल साधण्यात. याला पालकांचे दोन डोळे असंही म्हणता येईल. म्हणजे एक डोळा प्रेमाचा, जो माया देतो, आधार देतो, आणि दुसरा डोळा सुधारणेचा, जो योग्य वेळी मार्गदर्शन करतो, गरज पडल्यास शिस्तही लावतो. आणि खरं सांगायचं तर हे दोन्हीही तितकेच महत्वाचे आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आहे, शिस्तीशिवाय कोणतंही कुटुंब खऱ्या अर्थाने प्रगती करू शकत नाही. हे कसे माहितीये? एखाद्या वेलीसारखं. तिला वाढायला प्रेमाचा आधार हवाच, पण जर योग्य दिशा, शिस्तीचं वळण दिलं नाही, तर ती कुठेही भरकटू शकते. म्हणून योग्य वाढीसाठी प्रेम आणि शिस्त दोन्हीही आवश्यक आहेत.
आता कुटुंबात जी मूल्य रुजतात ना, ती फक्त आपल्यापुरती किंवा आजपुरती नसतात. नाही, ती पुढे जातात, पिढ्यानपिढ्यांचा एक मौल्यवान वारसा बनतात.
याच वारशाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे वडीलधाऱ्यांची सेवा. आणि ही फक्त एक जबाबदारी नाहीये, तर ही एक कृतज्ञता आहे. त्यांनी आपल्यासाठी जे काही केलंय त्याबद्दल आभार मानण्याचा, ते ऋण फेडण्याचा एक मार्ग आहे. आणि इथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की आज आपण जी बीजं पेरू तीच आपली मुलं उद्या आपल्याला परत देतील. हे एक चक्र आहे. आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळतं. हे चक्र कसं काम करतं ते पाहूया. खूप सोपं आहे. पायरी एक, आपण आपल्या वडीलधाऱ्यांची काळजी घेतो. पायरी दोन, आपली मुलं हे सगळं बघत असतात आणि नकळतपणे शिकत असतात. आणि मग तिसरी पायरी, तोच काळजीचा वारसा ते पुढे चालवतात. बघा किती सहजपणे ही मूल्य एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जातात. चला आता जरा घराच्या बाहेर जाऊया आणि विचार करूया की ह्या सगळ्याचा, ह्या कौटुंबिक मूल्यांचा संपूर्ण समाजावर काय परिणाम होतो. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की एक सुव्यवस्थित कुटुंब हेच एक मजबूत समाज आणि राष्ट्र घडवण्याचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे. म्हणजे काय, तर देशाची उभारणी ही घराच्या पायावरच होते. सुरुवात आपल्या घरातूनच होते.
आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. आपलं कुटुंब भविष्यासाठी कोणता वारसा तयार करत आहे? काय घडवत आहे?